नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो तीन सप्टेंबर रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर आज दिवसभरचा जर विचार जर केला तर आज दिवसभर संपूर्ण राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही भागामध्ये तुरळक सरी, मुंबई याचबरोबर कोकणाचा भाग जर पाहिला तर तुरळक सरी पाहायला मिळाला. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा उत्तरेकडील भाग, याचबरोबर Marathwada उत्तर भाग असेल, vidharbha असेल आणि खानदेशमधील काही भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार सरी काल रात्रीपासून आपल्याला पाहायला मिळाल्या. तर हे जर डिप्रेशन जे आहे ते सध्या डिप्रेशन चंद्रपूर आणि Nagpur या विदर्भामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर त्याचा फोरकास्ट ट्रॅक असेल ते मध्य प्रदेश याचबरोबर राजस्थानच्या दक्षिण भागापर्यंत जाण्याची दाट शक्यता आहे. दोन ते तीन दिवसानंतर अजून एक कमी दाबा क्षेत्र ते बंगालच्या उपसागरामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्याचा पावसाचा विचार जर केला, सर्वप्रथम आपण विदर्भाकडून जर पाहिलं तर चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, राजुरा, रा चंद्रपूर, मूल, गोडपिंपरी या भागामध्ये मध्यम, काही भागात जोरदार सरी, तसेच सिंदेवाडी, ब्रह्मपुरी, नागपूर, चिमूर, भद्रावती व वरोरा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोलीचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि Nagpur हा उत्तरेकडील जो भाग असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम काही भा एक ते दोन ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा विचार केला तर आर्वी, कारंजा, आष्टी तसेच हिंगणघाट, समुद्रपूर या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळचा जर विचार केला, यवतमाळचा उत्तर भाग बाभुळगाव, कळंब, राळेगाव या भागामध्ये जोरदार सरी, तसेच नेर, द्वारका, यवतमाळ, पांढरकवडा, मोरवणी हा दक्षिण भाग असेल, याचबरोबर महागाव, पुसद या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच अमरावतीचा विचार केला, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, याचबरोबर अमरावती, तिवसा या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर दक्षिणेकडील नंद नंदगाव, खंडेश्वर या चंद्र रेल्वे आणि दर्यापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्याचा जर विचार केला, वाशिम जिल्ह्यात मालेगाव, रिसोड या भागामध्ये हलक्या सरी, तसेच मांगपिरू, कारंजा, वाशिम, मनोरा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर अकोल्याचा विचार जर केला तर अकोल्याचा तेलाटा, अकोट, याचबरोबर अकोला हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी, तसेच मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा विचार केला तर चिखली आणि लोणार या भागामध्ये हलक्या मध्यम, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर संपूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर हलक्या सरी पाव पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये मात्र येणाऱ्या चोवीस तासांनी परत एकदा वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमध्ये जळगावमध्ये संपूर्ण जिल्हा अळमनेर, चोपडा, यावल, रावेर, पारोळा, एरंडोल, जळगाव, जामोद या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर भुसावळ, आदिलाबाद, भडगाव, चाळीसगाव, पाचोरा या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पडण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर धुळ्याचा विचार केला, शिरपूर, शिंदखेडा, साक्री, धुळे हा भाग असेल या भागामध्ये ही जोरदार सरी पडण्याची जास्त शक्यता आहे. याचबरोबर नंदगाव सॉरी नंद नंदू नंदुरबारमधील भडगाव, अक्कलकुवा, तळोदा, शहादा या भागामध्ये जोरदार काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्याचा विचार जर केला तर नांदगाव, मालेगाव, सटाणा, कळवण, सरगण हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जो मध्यवर्ती भाग असेल दिंडोरी, नाशिक, निफाड, चांदवड, येवला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं, शक्यतो त्या ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे.
आपण मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग असेल, सिल्लोड, कन्नड, औरंगाबाद, खुलताबाद या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर जालनाचा विचार केला, जालना, भोकरदन, परतूर म्हणजे संपूर्ण जालना जिल्हा जर पाहिलं तर ढगाळ वातावरण राहणार आहे, तुरळक सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर परभणी आणि hingoli या दोन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे, ते म्हणजे उत्तरेच्या भागाला. याचबरोबर नांदेडचा विचार केला तर किनवट, हदगाव या भागामध्ये ही जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. भोकर, बिलोली, मुदखेड, कंधार या भागाचा विचार केला तर हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्याचा विचार केला तर अहमदपूर, लातूर, उदगीर, निलंगा, औसा या संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता जास्त आहे. याचबरोबर बीडचा विचार केला तर बीडचा संपूर्ण जिल्हा जर पाहिला तर बीडमध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये तुरळक सरी पाहायला मिळू शकतं, म्हणजे ढगाळ वातावरण त्याही ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला तर उमरगा, तुळजापूर हा दक्षिण भाग असेल, या भागामध्ये एक दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र भूम, परांडा, कळंब, उस्मानाबाद या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra चा जो घाटमाथ्याचा भाग आहे, घाटमाथ्यामध्ये मध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या चोवीस तासांनी पाहायला मिळतील. याचबरोबर पुणे संपूर्ण जिल्हा, अहमदनगर संपूर्ण जिल्हा, सातारा संपूर्ण जिल्हा, सांगली संपूर्ण जिल्हा आणि कोल्हापूर संपूर्ण जिल्हा या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. शक्यतो कोणत्या ठिकाणी ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पण सोलापूरचा जर विचार केला तर मोहोळ, सोलापूर, अक्कल अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूरचा आणि माढाचा दक्षिण भाग असेल या भागाचा विचार केला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर करमाळा, माळशिरस, सांगोल्याचा दक्षिण भाग असेल आणि बार्शीचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणातील ठाणे, मुंबई, प पालघर, वसई, वाडा, तलसारी हा भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी व काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा जर विचार केला, अलिबाग, पेण, खालापूर, माणगाव, म्हाळसा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, एक ते दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर रत्नागिरीचा विचार केला तर रत्नागिरीतील गुहागर, दापोली, मंडणगड, रत्नागिरी, लांजा हा जो प समुद्र साईडचा भाग असेल या भागामध्येही जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर राय रत्न आपण सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्ग देवगड, मा मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी हा समुद्राकडचा भाग असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.